iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
वासिंद जिल्हा परिषद गटाच्या निवडणूक तयारीसाठी भाजपा प्रमुख कार्यकर्त्यांची संवाद बैठक. येऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक डिसेंबर 11 रोजी माननीय राज्यमंत्री आदरणीय श्री जगन्नाथजी पाटील साहेब तसेच श्री दीपकजी बोंबे, दक्षिण मंडळ अध्यक्ष यांच्या उपस्थितीत वाशिम जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्त्यांची संवाद बैठक घेण्यात आली. ही बैठक रामदिनकर साहेब यांच्या निवासस्थानी पार पडली. निवडणुकीची रणनीती, बुथनिहाय संघटना बांधणी, कार्यकर्त्यांची जबाबदारी आणि मतदारसंघातील विकास कामांचा आढावा अशा विविध मुद्द्यावर या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. बैठकीस वासिंद जिल्हा परिषद गटातील मोठ्या संख्येने प्रमुख कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त उपस्थिती दर्शवली. आगामी निवडणूक प्रभावीपणे लढवण्यासाठी एकजूट आणि संघटनेची ताकद वाढवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. इंडिया न्यूज 28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.